शे सव्वाशे वर्षांपूर्वी इंग्रजांच्या राज्यात मुंबईहून कलकत्त्याला एक खास तऱ्हेचे मासे घेऊन एक खास मेल सुटायची. त्या मेलचं नाव होतं bombay duck. Bombay duck या मेलमधून ज्या विशेष मासळीची बाजारात ने-आण केली जायची त्याची चव इतकी अप्रतिम होती की गोऱ्या साहेबालाही याने भुरळ पाडली होती. शिवाय त्या काळात या मास्याच्या उग्र वासानेच ओळखलं जायचं की बॉम्बे डाक मेल आली आहे. बॉम्बे डाक ही मेल इतकी प्रसिद्ध झाली की पुढे यातून येणाऱ्या मासळीलाच या मेलच्या नावानं ओळखलं जाऊ लागलं आणि ब्रिटिश राज्यात इंग्रजांनीच अपभ्रंशित करून बॉम्बे डाकचं bombay duck केलं. bombay duck अर्थात तुमचे आमचे आवडते बोंबील. जगभरात भरपूर मागणी असलेला बोंबील सापडतो तो फक्त मुंबई आणि केरळच्या किनारपट्टीतच. बोंबलाच्या चवीने तर मुंबईकरांना वेडच लावलंय, इतकं की क्रिकेटचा देवता मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरही पूर्णपणे फिदा आहे तो या ओल्या बोंबलावरच. चला मग आज बनवूया मुंबईच्या खाद्यपरंपरेतील ऐतिहासिक आणि लोकप्रिय असे तळलेले बोंबील अर्थात bombil fry. Bombil fry बनवण्यासाठी आपल्याला लागेल सात ते आठ ओले बोंबील, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार आल्याचे तुकडे, सात ते आठ काळी मिरी, दोन चमचे जिरे, एक चमचा घाटी मसाला, एक चमचा संकेश्वरी मिरचीची पूड, एक चमचा हळद, एका लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ आणि तळणीसाठी तेल. प्रथम पाहूया की बोंबील निवडावेत कसे. बोंबील निवडताना नेहमी लांबसडक बोंबीलच घ्यावेत. दुसरं महत्त्वाचं की बोंबलाचं तोंड लालसर असावं. लालसर तोंड असलेल्या बोंबलालाच ताजं मानलं जातं. आता असेच ताजे बोंबील घेऊन या आणि या बोंबलाचं डोकं, शेपूट आणि पंख चिरून घ्या.
सुरीच्या सहाय्याने अशा तऱ्हेने बोंबलाचे खवलेही काढून घ्या. चिरलेले हे बोंबील मग वाहत्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्या. यानंतर धुतलेल्या बोंबलाला मधून चिरून घ्या आणि या पद्धतीने बोंबलाचा मणका काढून घ्या. मणका काढल्याने बोंबील जास्त खरपूस तळला जातो. पण तुम्हाला बोंबील जर मऊसर हवे असतील तर तुम्ही मणका नाही काढला तरी चालेल. आता चिरलेल्या या बोंबलावर सपाट परात ठेवा आणि या परातीवर पाटा ठेवा. बोंबलात असलेलं पाणी वेगळं काढण्याची ही एक जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे. पाटाखाली बोंबील ठेवल्याने बोंबलातील पाणी पूर्णपणे निघून जातं. हल्ली स्वयंपाकघरात पाटा वरवंट्याची जागा मिक्सरने घेतल्यामुळे ओल्या बोंबलाचं पाणी काढण्यासाठी वजनदार भांड्यांचा उपयोग केला जातो. पण पाटाखाली दाबून पाणी काढलेल्या ओल्या बोंबलाची सर या बोंबलाला येत नाही. त्यामुळे शक्य असल्यास bombil fry बनवताना पाट्याचा उपयोग जरूर करा. किमान एक तास तरी हे बोंबील पाटाखाली राहू द्या. एक तासानंतर हा पाटा उचला आणि पहा बोंबील किती सुके झालेत ते. आता तयार करून घेऊया वाटण. त्यासाठी आलं, लसूण, काळी मिरी आणि जिरं थोडंसं पाणी घालून एकत्र वाटून घ्या. हे वाटण बोंबलाला लावा. वरून यात घाटी मसाला, हळद आणि मीठ घाला. या मसाल्यात बोंबील चांगले घोळसून घ्या. यानंतर बोंबलावर लिंबाचा रस पिळा आणि रंगासाठी संकेश्वरी मिरचीची पूड घाला. या मिरचीच्या पूडमध्येही बोंबील चांगले घोळसून घ्या आणि पाच मिनिटं हे बोंबील मसाल्यात मुरू द्या. मसाल्यात मुरलेले बोंबील तांदळाच्या पिठात मग घोळवून घ्या आणि कडकडीत तापलेल्या तेलात हे बोंबील डीप फ्राय करून घ्या. हे ओले बोंबील लोखंडी तव्यात कमी तेलातही खरपूस भाजले जातात. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे बोंबील तळून घ्या.
तयार झाले खरपूस, खमंग, चवदार आणि तोंडाला पाणी आणणारे bombil fry. पारंपरिक पद्धतीने तयार केलेले हे bombil fry तुम्हीही आवर्जून करून पहा आणि आवडीने खा.